राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नेमकं अमावस्याच्या वेळेस आपल्या पिकावरती, म्हणजे मी तर कापसामध्ये आलेलो आहे, परंतु वेगवेगळ्या पिकावरती अमावस्याच्या वेळेस नेमकं कोणत्या औषधाची फवारणी घेणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचा मित्र विशाल इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एकंदरीत अमावस्येच्या वेळेस फवारणी घेणं का गरजेचं गरजेचं आहे? आता तुमचं हळद अद्रक असेल किंवा तुमचा कापूस असेल किंवा तुमची सोयाबीन असेल किंवा तुमची केळी असेल किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलेही पीक असू द्या ज्याच्यावरती आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा होऊ शकतो, तर त्यावेळेस नेमकं अमावस्याच का? मित्रांनो, भरपूर सारा रिसर्च केला किंवा भरपूर सारे जे माहितीनुसार जी माहिती भेटलेली आहे तर त्याचा अर्थ असा आहे की जे आळीचे पतंग असतात तर ते फक्त अमावस्येलाच अंडी घालतात असं नाही, रेग्युलर अंडी घालत असतात, परंतु अमावस्येच्या वेळेस जास्त अंधार असल्यामुळं पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत जे काही त्यांचा अंडी घालण्याचा स्पीड असतो किंवा अंडी घालण्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली पाहायला मिळेल. तुम्ही कधी पण निरीक्षण करा, अमावस्या होऊन गेल्यानंतर तीन चार दिवसामध्ये कोणत्याही पिकावरती ज्या पिकावरती आळीचा प्रादुर्भाव होतो तर त्या पिकावरती आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, नेमका अमावस्यानंतर आपल्याला कोणत्या आळीनाशकांची फवारणी करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चार ते पाच जबरदस्त आळीनाशक सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही आळीनाशकाचा फवारणीमध्ये वापर हा करू शकता. ज्याच्यामध्ये मित्रांनो एक जबरदस्त कीटकनाशक आलेलं आहे, ज्या कीटकनाशकामध्ये प्रोपेनोफॉस प्लस इमामेक्टिन एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ते आहे सुमिटोमो कंपनीचं कोरको या नावाचं हे कॉम्बिनेशन येत आहे, किंवा शेतकरी मित्रांनो पारिजात इंडस्ट्रीज कंपनीचं व्हॅलेक्टिन या नावाचं सुद्धा हे कॉम्बिनेशन आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, मी काही कंपन्यांचे प्रोडक्ट सांगतो, भरपूर लोक मला कमेंट करतात तुम्ही या कंपनीचे प्रतिनिधी आहेत का त्या कंपनीचे. जे कंटेंट आहे ते कंटेंट असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचा जो काही प्रोडक्ट आहे तर तो वापरू शकता. मित्रांनो, एकतर तुम्ही कोरको किंवा व्हॅलेक्टिन या कीटकनाशकाचा वापर करू शकता. सध्याच्या काळामध्ये अमावस्येच्या वेळेस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी जी काही आळी, त्याच्यासोबतच आळीचे जे काही अंडी असतात तर ते सुद्धा मरण्यासाठी हे जे काही कोरको किंवा व्हॅलेक्टिन आहे तर ते काम करताना पाहायला मिळेल. पुढच्या कीटकनाशकाचा जर विचार केला तर ते सुद्धा सुमिटोमो कंपनीचंच आहे, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस फेनिओपरमिथ्रिन हा घटक आहे. मित्रांनो, मेशी या नावाचं एक कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही मेशी या कीटकनाशकात सुद्धा वापर करू शकता तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति पंधरा ते वीस लिटर फवारणी पंपसाठी. एकतर मेशी वापरा किंवा शेतकरी मित्रांनो पुढच्या कीटकनाशकाचा सॉरी जे मेशी हे कीटकनाशक आहे तर हे सुद्धा आळी, त्याच्यासोबतच जे काही आळीचे अंडी असतात तर ते सुद्धा मारण्यासाठी तिथं आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. पुढच्या कीटकनाशकात जर विचार केला तर ते सुद्धा चांगलं आहे, तर ते आहे आदामा कंपनीचं आपल्याला बॅराझाईड या नावाचं कीटकनाशक पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हालुरान हा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, तुम्ही बॅराझाईड या कीटकनाशकाचा वापर करू शकता.
तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी.
मित्रांनो, अजून एक कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं एक चांगलं कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याचं नाव आहे फेंडॉल प्लस. याच्यामध्ये फेन फेंतोएट प्लस सायपरमिथ्रिन हा घटक आहे. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही फेंडॉल प्लसचा तीस ते चाळीस मिली फवारणीमध्ये वापर हा करू शकता.
मित्रांनो, हे होते काही टॉपचे जे काही कीटकनाशक आहेत, एकतर कोरको किंवा मेशी किंवा शेतकरी मित्रांनो बॅराझाईड, अतिशय जबरदस्त कीटकनाशक आहे. आणि अमावस्याच्याच वेळेस मी यांना का रिकमेंडेड केलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळी तर मरतेच मरते, त्याच्यासोबतच जे काही आळीची अंडी असतात तर ती अंडी सुद्धा मारण्यासाठी हे जे तीन कीटकनाशक आहेत तर ते आपल्याला काम करताना पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्ही दरवर्षी रेग्युलर कोणत्या कीटकनाशकाचा वापर करता मला खाली कमेंट करून सांगा. त्याच्यासोबतच एक अजून एक सल्ला देण्याचा राहून गेला. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा फवारणी करा किंवा कोणत्याही अळीनाशकाची फवारणी करा, परंतु एक गोष्ट करायला विसरू नका, तुमचं कापूस आहे, सोयाबीन आहे यांसारख्या पिकामध्ये नीम ऑइलचा फवारणीमध्ये वापर करा. नीम ऑइलचा वापर केल्यामुळं तुमचं जे झाड आहे तर ते इतकं कडू होऊन जाईल की त्याच्यावरती फक्त आळीच नाही तर इतर ज्या रस शोषण करणारे किडी असतात तर त्या सुद्धा जगू शकत नाही. तर नीम ऑइल कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं वापरू शकता. माझ्या अनुभवानुसार एक कडू राजा या नावाचं नीम ऑइल आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, अशा प्रकारे अमावस्याच्या वेळेस फक्त पोळ्याचीच अमावस्या नाही तर दरवेळेस ज्या महिन्यामध्ये जी अमावस्या येईल त्यावेळेस तुमचं ते पिकाची कंडिशन पाहून तुम्ही अशा प्रकारे या औषधांची फवारणी करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून काही तुम्हाला चांगली माहिती भेटली का खाली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजवंत